बोदवड रोडवर खुलेआम जुगार अड्डे सुरू, पोलीस प्रशासन कारवाई करणार का? मुक्ताईनगर तालुक्यातील बोदवड रोडवरील निमखेडी खुर्द व सारोला गावांच्या परिसरात खुलेआम जुगार अड्डे सुरू असल्याची गंभीर बाब नागरिकांकडून समोर येते. या भागात दिवसा रात्री सर्रासपणे जुगार खेळला जातोय. यामुळे परिसरातील तरुण पिढी व्यसनाच्या विळख्यात अडकत असल्याची तीव्र चिंता व्यक्त केली जाते. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार या अवैध जुगार अड्ड्यांमुळे परिसरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनला. संशयास्पद हालचालींमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे याबाबत अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही, अशी नाराजी नागरिकांमध्ये दिसून येते. या पार्श्वभूमीवर या अवैध जुगार अड्ड्यांवर पोलीस प्रशासन तातडीनं कारवाई करणार का, की नेहमीप्रमाणे याकडे दुर्लक्ष होणार, असा थेट सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. प्रशासनानं वेळीच दखल न घेतल्यास आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल, असा इशाराही काही संतप्त नागरिकांनी दिला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.